Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि स्वामी तुमचं भलं करोत अशी प्रार्थना करते आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॉलिनची भन्नाट अशी एक ट्रिक आणि कॉलिनचा एक उपयोग आहे जो तुम्ही करून तुमचं काम सोपं करू शकता आणि रिझल्टही खूप छान येतो आणि तुम्हाला सॅटिस्फॅक्शन पण भेटेल. तर हे बघा, हे आहेत माझे किराणा सामानाचे डबे, ज्याच्यामध्ये आपण महिन्याचा किराणा जो काही असतो तो ठेवतो. तर हा डबा जर तुम्ही जो मी दाखवतीये तो जर पाहिलात तर बघा पूर्णपणे साईडून तो clean आहे, म्हणजे जो गोल व राऊंडवरती असतो तो पूर्ण clean आहे, फक्त झाकणावरती त्याच्या धूळ साचलेली आहे आणि झाकणावरती ह्या पण डब्याच्या झाकणावरती पाण्याचे ठिपके पडून असे डाग उमटलेले आहेत आणि पूर्ण डबा चांगला असतो पण ते डागांमुळे झाकणावरती पडलेला ते खूप खूप विचित्र दिसतं आणि घाण दिसतं. आणि मग आपल्याला वाटतं की आता चला डबे घासायला आलेत, मग आपण ते परत सामान काढा, परत घासा, परत ठेवा आणि हे सारखं सारखं तर आपल्याला इतकासा वेळ भेटत नाही. तर त्याच्यावर आपण एक कॉलिनची कमाल करणार. तर हे आहे Colin मी घेतलेलं आहे. हे प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतं, नसलं तरी बरेच जण याला परिचय म्हणजे बरेच जणांना याचा परिचय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर हे Colin घ्यायचं आहे आणि तुमच्या ज्या डब्यांवरती असे डाग उमटलेले आहेत, ॲक्च्युली आपण ते डबे घासून वगैरे ठेवलेले असतात आणि त्याच्यावरती एक 8 दिवसात म्हटलं तरी धूळ सचते किंवा डाग उमटतात वरती झाकणावर वगैरे. तर अशा प्रकारे जे मी स्क्रीनवर दाखवलं तशा प्रकारे तुम्हाला मस्तपैकी Colin स्प्रे करून घ्यायचा आहे आणि एक स्वच्छ कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. जसं की जो तुमचा पुसण्यासाठी तुम्ही कपडा वापरत असाल तो तुम्ही घेऊ शकता, जो क्लिनिंगसाठी डस्टिंगसाठी तुम्ही यूज करत असाल तो. तर अशा प्रकारे तुम्हाला ते झाकणावरती किंवा डब्यावरती कुठे तुम्हाला दिसत असेल धूळ किंवा एखादा डाग वगैरे, तर तिथे तुम्ही Colin मस्तपैकी स्प्रे करून स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसायचं आहे, एकदम मस्तपैकी थोडासा दाब देऊन. आणि तुम्ही बघू शकता की इतके छान असे डाग clean होतात न घासता आणि डब्बा एकदम स्वच्छ होतो आणि धूळही जाते आणि आपल्याला सुद्धा घाण वाटत नाही. म्हणजे बघायला एक 8 दिवसातून जर आपण असं केलं तर एक 15 ते 20 दिवसानंतर तर आपण सगळे डबे घासतच असतो, कारण दर आठवड्याला म्हणजे ज्या वर्किंग वुमन वगैरे आहेत दर आठवड्याला पूर्ण पसारा काढणं आपल्याला शक्य होत नाही. म्हणजे अगदीच आपण थोडंफार क्लिनिंगचा वगैरे काढतो, पण असं जसं की भांडी असो, डबे असो, सगळंच जर काढत बसलं तर आपल्याला थोडाही वेळ भेटत नाही. आणि housewife जरी म्हटलं तरी रोज रोज तेच उठून करायचं म्हटलं तरी नाही जमत आपल्याला, कारण आता जर तुम्ही माझ्या डब्यामध्ये बघितलात तर ह्या डब्यामध्ये तांदूळ आहेत आणि आता सामान 2 दिवसांनी भरायचंच आहे, तर तांदूळ अगदी थोडेसे शिल्लक आहेत. आणि मग बघताय तर ह्या वेळेतच डब्यावरती घाण साचले, तर आज घासणार मी, परत 2 दिवसांनी घासणार, तर डबल डबल तेच करण्यापेक्षा म्हणजे घासायचं तर आहे, आपल्याला clean होण्याशी मतलब आहे, कारण आपण 15 ते 20 दिवसातून तर महिन्यातून घासतच असतो. मग असं काही त्याला चिटकलेलं नसतं, असं काही त्याच्यावरती एवढी काही मोठी अशी विदाऊट हायजीन म्हणजे त्यांनी काही आपल्याला हे होणार आहे, त्रास होणार आहे असं काही एवढी 8-15 दिवसात धूळ साचत नाही. तर ती अशा प्रकारे जर तुम्ही clean केली तरी होऊन जातं, त्याला घासूनच धुतलं पाहिजे असं काही नाही आहे. आणि हा शॉर्टकट ॲक्च्युली मी तर यूज करते आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा फॉलो करा, कारण आपण नेहमी नेहमी तेच करणं शक्य होत नाही. आणि माझ्यासारखे ज्या आहेत की ज्यांना शॉर्टकट आवडतात तर त्यांनी नक्की ही ट्रिक फॉलो करा. आणि आता तुम्ही रिझल्ट पाहू शकता. डबा जेव्हा सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं तेव्हा झाकण किती म्हणजे डर्टी दिसत होतं, किती घाण दिसत होतं, त्याच्यावरती धूळही तितकीच होती, डागही तितकेच पडले होते पाण्याचे. तर चला आता व्यवस्थित clean झाले, आता आपण ते रॅकला मांडून घेऊया. तर बघा माझे डबे इथे रॅकला असतात आणि त्यामुळे त्याच्या वरच्या रॅकवरती जर भांडी मांडली तर त्याचं पाणी त्या झाकणांवर ठिपकतं आणि त्याचे डाग पडतात. आणि आता तुम्ही डब्यांची शाईन बघू शकता, अगदी तुम्ही घासून घासून काढता तशा प्रकारे शाईन आहे.
तर गाईज, ही होती अशी आजची ही टीप. तर कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ॲक्च्युली काय होतं की आपण जेव्हा एक किराणाचं सामान भरतो महिन्यातून, त्यावेळेस आपण महिन्यातून एकदा सगळे डबे वगैरे घासून घेत असतो. पण काय होतं की महिन्याभरात धूळ बसतच नाही असं होत नाही. एक आठवडा झाला की लगेच डब्याच्या झाकणांवरती घासलेल्या स्वच्छ चकचकीत असलेल्या डब्याच्या झाकणांवरती धूळ जमा होते. आता माझं कसं आहे की मी ह्या रॅकमध्ये डबे ठेवते, तर इथे तुम्ही बघू शकता हा रिकामा डबा आहे आणि हा आता नवीन घासून म्हणजे मोठा डब्बा घासून ठेवलेला आहे, तर तो पण आता मी एकात एक घालून शिफ्ट करून देणार आहे. आणि इथे ना मी सामान कमी केलेलं आहे, भांडी वगैरे भरून ठेवले, त्यामुळे मी डबे इथेच ठेवते. तर जे काही वरती भांडी मांडली जातात, कधी जर पाणी निथळलेलं नसलं तर ते वरचं पाणी पडतं झाकणांवरती आणि झाकणांवरती असं डाग पडतात. तर त्यामुळे मग मी ही ट्रिक यूज करते कधी कधी, की जेव्हा असं वाटतं की आता डबे घासायला तर अजून आलेले आहेत, किंवा मग असं वाटतं की आता ठीक आहे चला, आता माझं पण कसं आता आज आहे 6 तारीख, तर कसं आहे की आता 2 दिवसांनी तर आपल्याला किराणाचं सामान तर भरावंच लागतं. एकदा पेमेंट झाल्यानंतर म्हणजे आपलं जे काही ठरलेलं असतं आणि ती म्हणजे आमची पण एक वेळ असते की त्यावेळेतच आम्ही सामान भरतो, एक 9-10 तारखेच्या आसपास. तर आता त्याला जर आता 4 दिवस राहील, मग आता 4 दिवसांनी पुन्हा आपल्याला ते डबे रिकामेच होणार आहेत. जसं की तुम्ही तांदळाचा डबा बघितला, थोडंसं शिल्लक आहे, तर रिकामेच होणार आहेत. मग तेव्हा आपण पूर्ण घासून clean करतो. मग आता परत आणि ते घासत बसायचं, आता आणि घासायचं, परत आणि घासायचं, तर त्यापेक्षा कधी कधी मी ही अशी ट्रिक यूज करते. तर हे Colin आपण स्प्रे करून व्यवस्थित पुसून घेतलं तर एकदम छान असे घासल्यासारखेच आणि धूळ तरी नष्ट होते आणि छान असे डबे चकचकीत होतात.
तर ही एक म्हणजे छोटीशी ट्रिक आहे. तर कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या अशा मैत्रिणींना ही टीप खूप उपयोगाची पडेल, कारण आपल्याला इतर कामं भरपूर असतात. घरात गृहिणीला बरीचशी कामं असतात, दिवस सरतो पण कामं सरत नाहीत. तर त्यामुळे ही असेच काहीसे छोटे छोटे जे ट्रिक आहेत, काही जुगाड आहेत, ते जर आपण केले तर आपली कामंसुद्धा होतात, स्वच्छतासुद्धा होते आणि जास्त वेळ लागायचा ते कमी वेळेत काम होतं आणि एक समाधानही राहतं की आपण हे काम केलं आणि वेळही वाचतो. तर अशा काही ट्रिक माझ्याकडे अजून आहेत, तर मी हळूहळू शेअर करत जाईल तुमच्यासोबत. तर त्यासाठी चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. अजून मला खूप सारा पसारा काढायचा आहे, कारण माझी ॲक्च्युली आज cleaning सुरू आहे, जो की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे ऑलरेडी की माझं cleaning वगैरे कालच्या किंवा मग हां, I think कालच्याच व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काल किंवा परवाच्या, की माझं cleaning वगैरे, कारण आज आहे स्वामींची पुण्यतिथी, तर त्यासाठी माझं सगळं cleaning चाललं आहे. संध्याकाळी पूजा वगैरे करायची. तर चला भेटू लवकरच. Bye bye.